गर्जना.
सटाणा व्यापारी संकुलात भीषण आग, तीन दुकाने जळून खाक. सटाणा शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या साठ फुटी रस्त्यावरील भाजीपाला बाजारात व्यापारी संकुलास शॉर्ट सर्किटने लागलेल्या आगीत तीन दुकाने जळून खाक झाली. यामध्ये आगीमुळे तीनही दुकानांचे मोठे नुकसान झाले आहे. साठ फुटी रोडवरील भाजीपाला बाजारात माजी नगरसेविका सुमनबाई दगाजी सोनवणे यांच्या व्यापारी संकुलातील गाळे भाडे तत्वावर दिलेले आहेत. यात टेलरिंग, सलून व फोटो फ्रेम मेकर अशी तीन दुकाने शेजारी शेजारी आहेत. यातील एका दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे आकस्मिक आग लागली. आगीने पेट घेतल्यामुळे दुकान चालक बाहेर आला. आगीच्या झळा इतर दोन्ही दुकानांना बसल्या. अग्निशमन दलाला दूरध्वनीवरून आगीची माहिती कळविण्यात आली. मात्र आगीचा भडका अधिक असल्यामुळे परिसरातील तरुण व नागरिकांनी जवळपास असलेले पाणी उपलब्ध करून आग विझवण्याचा व दुकानात असलेले सामान वाचविण्याचा आटोकाट प्रयत्न केला. अग्निशमन बंब उशिरा दाखल होऊन आग विझवली. तीनही दुकानांमध्ये असलेले साहित्य, फर्निचर जळून खाक झाले. त्यामुळे दुकान चालकांचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेमुळे व्यापारी संकुलात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, सटाणा.